नमस्कार, My Marathi School YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत, एकाग्रता आणि स्मरणशक्ती. बऱ्याच वेळेला आपण असं ऐकतो की कुणी बोलत असतं, माझी स्मरणशक्ती खूप कमी आहे, माझी एकाग्रता कमी आहे, मला ना एखादी गोष्ट थोड्या वेळापूर्वी जरी ठेवलेली असेल तरी ती सापडत नाही, मी विसरून जातो, माझ्या लक्षात येत नाही. किंवा काही पालक म्हणतात की आमच्या मुलाची स्मरणशक्ती कमी आहे, त्याची एकाग्रता कमी आहे, मग त्यासाठी काय औषधं घ्यावी. तर अशा समस्या आपण पाहतो. तर आपण तेच समजून घेऊया की नक्की एकाग्रता आणि स्मरणशक्ती म्हणजे काय आणि विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही व्यक्तीला आपण ही जी समस्या आहे त्याच्यातून बाहेर काढता येऊ शकतं का, त्याला बाहेर काढू शकतो का. ठीक आहे, पहिल्यांदा बघा एकाग्रता म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. आपले मन एका कामावर पूर्ण लक्ष देते. बघा, आपले मन एका कामावर पूर्ण लक्ष देते आणि बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते, त्याला एकाग्रता म्हणतात. म्हणजे आपलं मन एका वेळेला त्या एकाच गोष्टीवर, की ज्या जे काम आपण करतोय, समजा आपण अभ्यास करत असू, खेळत असू, काही गोष्ट, कोणती गोष्ट, की त्याच गोष्टीवर पूर्ण लक्ष आणि बाकीच्या गोष्टी काही असो त्यांच्याकडे जर आपण दुर्लक्ष करत असू तर त्याला एकाग्रता म्हणतात. ठीक आहे, आता बघा, मन एका कामावर स्थिर ठेवणे, मन एका कामावर स्थिर ठेवणे आणि शरीर स्थिर असूनही, बघा शरीर स्थिर असूनही मन भटकत असेल तर ती एकाग्रता नाही. बऱ्याच वेळेला माझा अनुभव सांगतो तुम्हाला, मी शिकवत असतो, अध्यापन करत असतो आणि त्यावेळेला विद्यार्थी समोर बसलेले असे एकटक बघत असतात आणि काही वेळेला माझ्या लक्षात येतं की हा मुलगा शरीराने माझ्या समोर आहे, तो माझ्याकडे पाहतोय, पण त्याचं मन भटकत आहे. म्हणजे कदाचित त्याच्या मनात विचार येत असेल, आई काय करत असेल, आई माझ्यासाठी आज पुरणपोळी बनवते का, आज आई कोणती भाजी बनवते, किंवा आत्ता मी शाळा सुटल्यावर दप्तर टाकणार आहे आणि मैदानावर खेळायला जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे विचार त्याच्या मनात चालू असतील, येत असतील, तर आपण असं म्हणूया की तो शरीर त्याचं स्थिर आहे, तो शरीराने शाळेत आहे, वर्गात आहे, पण मन मात्र कुठल्या कुठे फिरत आहे. बरोबर ना?
आता बघा, बऱ्याच वेळेला आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे असा चष्मा आहे, चष्मा आपण डोक्यावरच ठेवलेला आहे आणि आपण चष्मा शोधतो, कुठे गेला कुठे गेला, किंवा घराची किल्ली, घराची किल्ली कुठे ठेवली आहे. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे, घराला कुलूप लावलं जातं आणि नंतर प्रश्न खाली आलो की प्रश्न पडतो, मी नक्की घराला कुलूप लावलंय का, मी विसरलो तर नाही ना. मग काही जण पुन्हा बघायला जातात आणि मग कळतं, अरे आपण घराला कुलूप लावलेलं आहे. तर आता विस्मरणाची कारणं काय, तर काम करताना दुसरेच विचार सुरू असतील, काम करताना दुसरेच विचार सुरू असतील तर काम व्यवस्थित होत नाही. ठीक आहे, म्हणजे आता बघा, मी मगाशी कुलपाचं उदाहरण दिलंय की बाबा कुलूप लावतोय, पण त्याच वेळेला माझ्या मनात जर वेगळा विचार येत असेल, आता मी शिक्षक आहे तर मी शाळेत वेळेवर पोचतोय का, आज मी शाळेत अध्यापन व्यवस्थित करेल का, मुलांना अध्ययनासाठी मदत करेल का, किंवा आज माझ्या शाळेतली सगळी मुलं शाळेत येणार आहेत का, असे जर माझ्या मनात विचार असतील तर माझं लक्ष झालं विचलित. मी काम करतोय कुलूप लावण्याचं, पण माझं मन आहे तिकडे, त्याच्यामुळं मी विसरून गेलो की मी कुलूप लावलंय की नाही, असं होतं. म्हणजे विस्मरणाचं का कारण काय, तर काम करताना दुसरेच विचार सुरू असतात, बरोबर आहे. ज्या गोष्टीत रस असतो तीच लक्षात राहते. बघा, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला रस आहे, इंटरेस्ट आहे, तीच गोष्ट आपल्या लक्षात राहते. अ याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. मुलांना चित्रपटाची कथा चांगली लक्षात राहते. जर समजा ते चित्रपट पाहून आले तर त्यांना विचारलं, काय रे काय होतं चित्रपटात, तर ते सगळी कथा व्यवस्थित सांगतात. किंवा मुलांना बऱ्याच वेळेला माझा अनुभव आहे की गाणी लक्षात राहतात, गोष्टी लक्षात राहतात. का? कारण त्यांना त्यांच्यात रस आहे. बऱ्याच वेळेला इतिहासातील तारखा लक्षात राहत नाहीत, विसरल्याच जातात. मग त्या का होतात? कारण त्यांना त्या गोष्टीत कदाचित रस नसेल. सर्वच मुलांच्या बाबतीत असं होत नाही. ज्या मुलांना इतिहासामध्ये रस असतो त्यांना ती गोष्ट लक्षात राहते, ज्यांना रस नसतो त्यांच्या त्या लक्षात राहत नाही. म्हणजे महत्वाचं एकाग्रता आणि स्मरणशक्ती याच्यामध्ये मला जो महत्वाचा मुद्दा वाटतो तो हा, की ज्या गोष्टीत रस असतो, इंटरेस्ट असतो, तीच लक्षात राहते. रस नसल्यामुळे स्मरणशक्ती कमी आहे असं वाटतं. आपला रस तिकडे नसतो, त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं की आपली स्मरणशक्ती कमी आहे, पण तसं नसतं, तर आपलं लक्ष विचलित असते. तसं जर नसतं तर मला सांगा, रोज आपण शाळेतून घरी जातो, घरून शाळेत जातो, तो रस्ता आपल्या लक्षात राहतो. एखाद्या व्यक्तीला आपण भेटतो, त्या व्यक्तीचा चेहरा आपला चांगला लक्षात राहतो. पुन्हा भेटला तर आपण ओळखतो ना की बाबा ही व्यक्ती मला काल दिसली होती, भेटली होती, बरोबर की नाही? मग या गोष्टी सुद्धा नाही ना, जर स्मरणशक्तीच आपली कमी आहे तर मग यातली कुठलीही गोष्ट आपल्याला लक्षात यायला नको, लक्षात राहायला नको. पण ज्या अर्थी त्या गोष्टी लक्षात राहतात याचा अर्थ आपली स्मरणशक्ती व्यवस्थित आहे. फक्त अभ्यासात काय होतंय तर तो जो गोंधळ होतोय त्याचं कारण आहे रस नसणे. कळलं? आता बघा, अर्जुन आहेत आणि द्रोणाचार्य. अर्जुन आपण महाभारतामध्ये महाभारत जर पाहिलं असेल, महाभारत वाचलं असेल तर अर्जुन आपल्याला माहित आहे, त्यांचे गुरु द्रोणाचार्य. द्रोणाचार्यांनी आपले जे शिष्य होते त्या प्रत्येकाला विचारलं. झाडावर एक पक्षी होता आणि त्या पक्षाचा डोळा फोडायचा होता, म्हणजे बाण मारायचा होता बरोबर त्याच्या डोळ्यावर. त्यांनी वेगवेगळं वेगवेगळे जे शिष्य होते त्यांना प्रश्न विचारला की तुला काय दिसतंय? शिष्याने सांगितलं मला झाड दिसतंय, मला पक्षी दिसतोय, मला आकाश दिसतंय. अशी प्रत्येकाची वेगवेगळी उत्तर होती. अर्जुन एकमेव होता की ज्याने उत्तर दिलं की मला त्या पक्षाचा डोळा दिसतोय. बरोबर आहे, मला त्या पक्षाचा डोळा दिसतोय. आणि मग द्रोणाचार्य म्हटले की आता तू बाण मारू शकतोस. बाण मारला, अचूक लक्षभेद झालं. यातून काय कळलं की अर्जुनाचं जे लक्ष आहे ते फक्त त्या पक्षाच्या डोळ्यावर होतं. त्याच्यामुळे झालं काय, अर्जुन अचूक लक्षभेद करू शकला. म्हणजे अर्जुनाची त्यावेळेला जी एकाग्रता होती ती त्या डोळ्याभोवती एकदम स्थिर, बाकीचा विचार नाही, बाकीचं दिसत नाही. भीमाच्या बाबतीत आपण विचार केला, अर्जुनाचाच भाऊ भीम, खाण्याची आवड, अतिशय शक्तिशाली. भीम जेव्हा जेवत असे तेव्हा तो जेवणाच्या प्रती एकाग्र होत असे, त्याला दुसरं काहीही सुचत नसे किंवा विचार येत नसे, फक्त लक्ष खाण्याकडे. त्यामुळं आपल्याला असं वाटतंय की माझी स्मरणशक्ती कमी आहे, मला विस्मरण होतंय, तर उपाय काय? काम आवडीने करा. ते जे काम आहे ना ते ते आपण आवडीने केलं पाहिजे. लक्ष त्या कृतीवर ठेवा. लक्ष कुठे ठेवायचंय? त्या कृतीवर, जे काम करतोय त्याच्यावर ठेवायचंय. आणि एका वेळी एकच गोष्ट करा. एक ना धड भाराभर चिंध्या असं म्हटलं जातं. आपल्याला तसं करायचं नाही. एका वेळेला एकच गोष्ट करा. मनामध्ये तुमच्या किती पण विचार येऊ दे, पण एका वेळेला एकच विचार येतो. ही देखील मनाची शक्ती आहे की आपलं मन, जसं बहिणाबाई चौधरींनी म्हटलंय ना, मन वढाय वढाय हा, मन वढाय वढाय. तर तशा पद्धतीने मन जे आहे ते फिरत असतं. हा, तर त्या कवितेप्रमाणे आपल्या मनाचं काम चालतं. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, एका वेळी एकच गोष्ट करायची आहे. अर्जुनासारखं फक्त पक्षाचा डोळा पहा. म्हणजे काय, आपल्याला काय पक्षी शोधून त्याचा डोळा पाहत बसायचं नाहीये, तर आपलं जे काय लक्ष आहे ते साध्य करण्यासाठी ते त्यावरच आपल्याला एकाग्र व्हायचंय, त्याच्यावरच आपलं लक्ष केंद्रित करायचंय. कळलं? आता बघा, दैनंदिन छोट्या सवयी. हा विद्यार्थी आहे, छानपैकी हसतोय बघा, ब्रश करतोय. दात घासताना लक्ष ब्रशवर असावं. म्हणजे दैनंदिन छोट्या सवयींमध्ये सवयी आपण अशा बाळगू शकतो की जिथं आपण एकाग्र. म्हणजे तुम्ही ब्रश करताय, आता तुम्ही म्हणाल ब्रश करतोय त्याच्यात काय एकाग्र व्हायचं, तर ब्रश करताय ना तो लक्ष ठेवा ना, त्या ब्रशवर लक्ष ठेवा, ते दातावर कुठे कुठे स्पर्श करतोय ते पहा. पूर्णपणे एकाग्र व्हायचंय ब्रश करताना. आपण हात धुतो, असं असं धुतोय जातोय, तसं नाही. हात धुताना तो पाण्याचा जो गार स्पर्श आहे तो जाणवू द्या, त्या हाताकडे प्रेमाने पहा. हे हात आपल्याला किती उपयोगी आहेत. हा, उगाचच काहीतरी करत बसण्यापेक्षा, म्हणजे हा हात धुतले झालं काम असं नाही, त्याच्या भोवती त्याच्याबद्दल आपल्याला कृतज्ञतेचा भाव नको का? हे आपलं शरीर एवढं छान आहे. आपण कधी बघतो का आंघोळ करताना प्रत्येक अवयवाला त्या ठिकाणी आपण स्पर्श ज्या वेळेला करतो त्यावेळेला एक प्रेमाची भावना पाहिजे की हे देवाने परमेश्वराने आपल्याला चांगलं शरीर दिलेलं आहे. तर हात धुताना पाण्याचा स्पर्श जाणून घ्या. जेवताना प्रत्येक घास जागरूकतेने घ्या. जेवताना प्रत्येक घास हा जागरूकतेने घ्या. म्हणजे त्या घासाकडे पहा, तो घास ज्या वेळेला आपण आपल्या मुखात ठेवतो ती चव घ्या, लक्ष पूर्णपणे केंद्रित करा. असं नको की मी टीव्ही बघतोय, बघता बघता जेवतोय, ते अन्न पोटात जातंय, माझं लक्ष टीव्ही मध्ये, सिरियल मध्ये, असं नाही. या अशा छोट्या छोट्या सवयी जेव्हा आपण बाळगू, प्रत्येक गोष्ट नीट लक्षपूर्वक, रस्त्याने चालताय नीट पहा, प्रत्येक पाऊल आपलं कसं पडतंय, आजूबाजूचा निसर्ग निहाळत निहाळत ज्या वेळेला आपण चालू तेव्हा बघा तुम्हाला हळूहळू कळेल की आपली एकाग्रता वाढत चाललेली आहे. हा, आता समजा आपण एखाद्या खोलीत आहोत, खोलीत ज्या काही वस्तू आहेत त्या नीट बारकाईने पहा आणि नंतर डोळे मिटून आठवायचा प्रयत्न करा. बघा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला जास्तीत जास्त वस्तू लक्षात राहिलेल्या आहेत. आपल्याला वस्तू दिसणं प्रयत्न नाही, आपण जेव्हा वस्तू पाहतो आपले प्रयत्न आहेत, आणि पाहिलं की आपल्याला लक्षात राहतं. दिसणाऱ्या गोष्टी लक्षात राहतील असं नाही, पण ज्या वेळेला आपण लक्षपूर्वक पाहतो तेव्हा त्या गोष्टी आपल्या चांगल्या लक्षात राहतात.
बघा, न्यूटन होता शास्त्रज्ञ, एकाग्रतेतून एकाग्रतेतून किती महान शोध लावले. ज्या वेळेला न्यूटन विज्ञानाचे काही प्रयोग करायचे त्यावेळेला इतके रममान व्हायचे की त्यांना तहान, भूक कशाचीही आठवण येत नव्हती. कित्येक विनोद देखील आहेत की न्यूटन म्हणजे सामान्य माणूस ज्या गोष्टी सहज करू शकतो न्यूटनच्या त्या लक्षात येत नव्हतं आणि त्यांच्याकडून त्या चुका व्हायच्या. पण का? त्यांचं संपूर्ण लक्ष, एकाग्रते त्यांच्या प्रयोगांवर व्हायचे आणि त्याच्यामुळेच इतिहास घडतो ना, बरोबर आहे की नाही? सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये पूर्ण तन्मयता. एखाद्या चेंडूवर बाद झाला तर तो चेंडू परत आला तर आपण कसं खेळायला पाहिजे याच्यासाठी तो प्रचंड सराव सचिन तेंडुलकर यांचा असायचा. त्याच्यामुळे सचिन तेंडुलकर यांनी क्रिकेटमध्ये अनेक विक्रम रचलेले आहेत. आईचं मुलावर प्रेम असतं. बघा, लहानसं बाळ आहे, लहान बाळाला काय, लहान बाळ ज्या बाळाला असं मी म्हणतो की बोलता येत नाही, रडत असते, त्या बाळाशी आई गुजगोष्टी करत असते. हा, त्याची आई गुजगोष्टी करते. बाळाला काही कळतंय का? असं समजूया की जशी आपल्याला समज आहे तशी त्या बाळामध्ये नाहीये, पण आई त्याच्याशी गप्पा मारते आणि मग ते खुदू खुदू हसतो आईच्या हालचालींवर आणि आई त्यात तासन तास रमते, त्या बाळामध्ये एकाग्र झालेली असते त्या बाळासोबत, बरोबर ना? का होतंय? आईला त्या मुलामध्ये रस आहे. सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये अनेक विश्वविक्रम रचू शकले कारण त्यांना क्रिकेटमध्ये रस होता. लता मंगेशकर गायनामध्ये अनेक गाणी, हजारो गाणी गायले, सुरेल आवाज होता. त्यांच्याकडून हे का घडलं? कारण त्यांना गायनामध्ये रस होता. न्यूटन विज्ञानात त्यांना रस होता. बघा, निष्कर्ष काय? दैनंदिन काम असो अथवा मोठे ध्येय असो, लहान गोष्ट असो अथवा मोठी गोष्ट असो, आपल्याला आवडीने करायची आहे. आपल्याला काय करायची आहे? आवडीने करायची आहे. ज्यात रस नसेल त्यात रस आणा. तुम्ही म्हणाल ठीक आहे, तुम्ही आम्हाला असं सांगताय की रस आणायला पाहिजे, आपण आम्हाला नाहीच येत ना रस, आम्ही काय करायचं? तेच तर खरं स्किल आहे की एखादी गोष्ट आपल्याला आवडेल यासाठी आपण काय प्रयत्न करतो, ती त्याच्यामध्ये रसमयता यावी, म्हणजे ती रसमय वाटावी यासाठी आपण काय करतो हे प्रयत्न करायला पाहिजे. गणिताचे कित्येक शिक्षक आहेत बघा. एक गणिताचे शिक्षक असे आहेत की जे शिकवतात मुलांच्या लक्षात येत नाही. दुसरे गणिताचे शिक्षक त्याच वर्गावर गेले आणि त्यांच्यामुळे मुलांना गणित आवडायला लागली. असं का झालं? त्या शिक्षकांनी मुलांचा कल कसा आहे त्या कलानुसार त्यांच्या अध्यापन पद्धतीत बदल केला, मुलांना आता कळायला लागलं. आमचे शिक्षक होते, इतिहास इतकं सुंदर शिकवायचे, इतकं छान शिकवायचे की असं वाटायचं ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. बऱ्याच जणांना इतिहासात इतिहास हा विषय कंटाळवाणा वाटतो, पण आम्हाला तो आवडायचा. का? कारण आमचे शिक्षक तो आम्हाला रंगवून सांगायचे, छान पद्धतीने सांगायचे, आम्हाला त्यात जोडून ठेवायचे. आम्हाला असं वाटायचं की आम्ही त्या इतिहासातलं पात्र आहोत आणि आम्ही त्या लढाया करतोय. त्यामुळं आपसूक आमचा त्याच्यामध्ये रस निर्माण झाला. रस निर्माण होण्यासाठी आपल्याला स्वतःला त्या परिस्थितीत न्यायचंय. आपण त्या परिस्थितीत असलो असलो असतो तर आपण कसे वागलो असतो हा विचार केला की आपोआप बघा रस निर्माण व्हायला लागतो. एकाग्रता म्हणजेच यशाची किल्ली. एकाग्रता जर तुम्ही टिकवून ठेवली तर निश्चितपणेच तुम्हाला यश मिळेल, यामध्ये शंका नाही. कारण असं एक कराटेपटू म्हटले होते की तुम्ही हजार किक शिकण्यापेक्षा किंवा हजार किक आहेत त्यांचा सराव करण्यापेक्षा एकच किक हजार वेळा प्रॅक्टिस करा, मग त्यात तुम्ही मास्टर व्हाल. तशाच पद्धतीने ज्या वेळेला आपण एक गोष्ट करतो त्यावेळेला ती पूर्ण एकाग्रतेने केली तर आपण त्यात मास्टर होतो, आपण ती चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि यश मिळवू शकतो. तर या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं आहे, माझी एकाग्रता नाही, माझी स्मरणशक्ती कमी आहे असला विचार आता डोक्यात आणू नका. तुमची एकाग्रता, तुमची स्मरणशक्ती खूप चांगली आहे. फक्त जी गोष्ट कराल ती आवडीने करण्याचा प्रयत्न करा. यश तुमची वाट पाहत आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपलं My Marathi School YouTube channel आहे, त्याला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला एखाद्या विषयावर मी बोलावं असं वाटत असेल तर आवर्जून मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्या विषयावरही बोलू, त्या विषयावर चर्चा करू. अभ्यासाच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्याविषयी सुद्धा आवर्जून कमेंटमध्ये बोला, व्यक्त व्हा. धन्यवाद.